बनवला पुतळा मातीचा.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी नवमहाराष्ट्र संघ गणेशोत्सव मंडळ परीट गल्ली सांगोला या ठिकाणी चालू वर्षी आपण अष्टविनायक दर्शन हा देखावा साजरा केलेला आहे. आपलं मंडळाची स्थापना 1961 साली झालेली आहे आणि आपलं मंडळ जर त्या वर्षी काही ना काही नवीन देखावे सादर करत असते. हे मंडळ कलाकारांचं मंडळ म्हणून ओळखलं जातं. जर त्या वर्षी हलते देखावे, डायनासॉर, ॲनाकोंडा सादर करतं. चालू वर्षी देखील ही अष्टविनायक दर्शन देखावा सादर केलेला आहे. त्यामधील ज्या अष्टविनायकच्या मूर्ती आहेत त्या मंडळातीलच कार्यकर्ता रमेश पाटोळे यांनी तयार केलेल्या आहेत. मंडळाचे विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यासह दिनांक 17/9 मंगळवारी पार पडणार आहे. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम रविवारी पार पडणार आहे.
नवमहाराष्ट्र संघ गणेशोत्सव मंडळ डेबुजी चौक परीट गल्ली सांगोला वर्ष 63वे. ह्या वर्षी आम्ही एक आगळं आणि वेगळं एक अष्टविनायक दर्शन सोहळा, जे खेड्यातील लोकांसाठी अष्टविनायक जाण्यासाठी ज्यांना वेळ नसतो त्यांच्यासाठी आम्ही अष्टविनायक देखावा इथे परीट गल्लीमध्ये सादर केलेला आहे. आणि त्याच्यामागचं वैशिष्ट्य म्हणजे आमचे पूर्ण मिरवणूक पारंपरिक पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने करत असताना सांगोली शहरामध्ये पूर्ण अष्टविनायक पूर्ण मिरवणूक मूर्तींची निघणार आहे.
नवमहाराष्ट्र संघ सांगोला परीट गल्ली डेबुजी चौक. आमच्या मंडळाची स्थापना 1961 वर्षे 63वे. चालू वर्षी आम्ही असा अप्रतिम एक देखावा तयार केला आहे, अष्टविनायक. या अष्टविनायकमध्ये आमच्या मंडळात दरवर्षी सोंगाच्या गाड्या, भव्य अशी मिरवणूक, तसेच हा गणपतीचा देखावा हे जी भव्य मिरवणूक ही निघत असते.
दरवर्षी आमच्या मंडळाचा वेगवेगळे उपक्रम असतात. त्यामध्ये ह्या वर्षी आम्ही मंदिराची प्रतिकृती करून अष्टविनायक दर्शन केलेलं आहे आणि हाय असंच मिरवणुकीसाठी पण अष्टविनायक दर्शन पूर्ण भावी भक्तांसाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी मिरवणुकीसाठी सर्वांनी यावं, सगळ्यांनी बघण्यासारखं कार्यक्रम मिळेल.